कुरुंदवाड पालिका निवडणूक, नगराध्यक्ष पदासह 21 जागेसाठी 61 उमेदवार रिंगणात. कुरुंदवाड नगर परिषदेच्या निवडणुकीतील माघारीच्या अंतिम दिवशी मोठं राजकीय चित्र स्पष्ट झालंय. नगराध्यक्ष पदाचे तीन उमेदवार आणि नगरसेवक पदाचे तब्बल 40 उमेदवारांनी माघार घेतल्यानं आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक तिरंगी लढतीत होणार निश्चित झालंय. माघारीनंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी एकूण 61 उमेदवार रिंगणात शिल्लक राहिले. यामुळे शहरातील राजकीय तापमान आता शिगेला पोहोचणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी अंतिम निवडणूक रणनीती आखण्यास सुरुवात केली. माघारीनंतर नगरसेवक पदासाठी काँग्रेस 20 उमेदवार, राजर्षी शाहू आघाडी 20 उमेदवार, भाजप 16 उमेदवार, अपक्ष 5 उमेदवार असे एकूण 61 उमेदवार रिंगणात राहिले. तर नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस, राजर्षी शाहू आघाडी आणि भाजप या तीन प्रमुख पॅनेलसह अपक्ष उमेदवार रिंगणात उतरल्यानं प्रत्येक प्रभागात बहुरंगी लढतीची चिन्ह आहेत. अनेक ठिकाणी पक्ष उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार कडवी टक्कर देतील असं चित्र असल्यानं अपक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. नगराध्यक्ष पदावर तिरंगी लढत निश्चित झाल्यामुळं आणि नगरसेवक पदासाठी बहुरंगी संघर्ष असल्यानं प्रचारात मोठी आक्रमकता वाढणार आहे.